आपल्या घरामध्ये सतत भांडणे होतात. थोड्या थोड्या कारणामध्ये घरामध्ये नैराश्याचं वातावरण तयार होतं. रात्रंदिवस कष्ट करूनसुद्धा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही आणि आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी असतं. सतत दवाखान्याचे प्रश्न आपल्यासमोर असतात आणि अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या घराला असतात. या सगळ्या गोष्टी होण्यामागचं कारण असतं मित्रांनो की आपल्या घराला काळी नजर लागलेली आहे. ही काळी नजर जोपर्यंत आपल्या घराची उतरत नाही, ही काळी नजर जोपर्यंत आपल्या घरातून बाहेर निघून जात नाही तोपर्यंत आपल्या घरामध्ये या समस्या सारख्या सारख्या होणार. तर ही नजर जाण्यासाठी आणि आपल्या घराला सुखी समाधानी आनंदी करण्यासाठी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामधले जे भांडणं होतात ते कायमचे संपतील. तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही तो पैसा वास करेल. तुमच्या घरातला आजार पण कायमचं दूर होऊन जाईल आणि तुमच्या घरामध्ये जे चिडचिडपणाचं वातावरण आहे हे सुद्धा एका क्षणात संपून जाईल. घरातली मुलं अभ्यास करायला लागतील, घरातली मुले तुमचं ऐकायला सुद्धा लागतील. फक्त हा उपाय तुम्हाला करावा लागणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तुमच्या घराला जी काळी नजर लागलेली ही नजर उतारण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आणि उपाय अगदी सोपा आहे, एकही रुपया तुम्हाला खर्च करावा लागणार नाही. फक्त त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण अर्धवट तुम्ही व्हिडिओ बघितला तर पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या जीवनातल्या अनेक समस्येचं उत्तर म्हणजे आपलं यूट्यूब चॅनल आहे. तर मित्रांनो, तुमच्या घरामध्ये रात्रंदिवस कष्ट करून पैसा येतो, परंतु पैशाला बरकत येत नाही. तुमच्या घरामध्ये प्रगती होत नाही. सतत कोणी ना कोणी घरामध्ये आजारी असतं. घरामध्ये सतत भांडणे होत राहतात. त्या भांडणामध्ये प्रामुख्याने नवरा बायकोचं भांडण असेल, सासू सुनाचं भांडण असेल, बाप लेकाचं भांडण असेल, इतरही अनेक प्रकारचे भांडणं असतात किंवा शेजारी तुम्हाला अनेक प्रकारे त्रास देत आहेत. हे सगळे जे वातावरण होतात, हे वातावरण होतात याचं कारण आहे तुमच्या घराला काळी नजर लागलेली. आता काळी नजर काय असतं मित्रांनो? ही काळी नजर जी असते ही मंत्रतंत्राने तुमच्यावर टाकलेली एक मोहपाश असतो आणि या मोहपाशामुळेच तुमच्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या तयार होतात. तुमच्या घरामध्ये अडचणीचा डोंगर तयार होतो. आणि म्हणूनच ही जी काळी नजर लागलेली, ही काळी नजर दूर करण्यासाठी एक सोटीक सोपा आणि चांगला तोडगा मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्हाला हा तोडगा करायचा आहे आणि कसा करायचा ते आता लक्ष देऊन ऐका. मित्रांनो, बाजारामध्ये गेल्यावर आपल्याला चार भरण्या घ्यायच्यात.
चार भरण्या घेऊन त्या काचाच्या असल्या पाहिजे याची खात्री करून घ्या. काचाच्या चार भरण्या घ्यायच्या आणि आपल्या घरात जे मीठ असतं, आता बघा मिठाला वास्तुशास्त्रामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जसं जेवणामध्ये मीठ जेवणाची चव वाढवतं, अगदी त्याच प्रकारे मीठ जीवनाची सुद्धा माणसाच्या चव वाढवतं. मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मीठ हे शांततेचं आणि इमानदारीचं प्रतीक आहे. मिठाला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा मानलं जातं आणि म्हणूनच मीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर चार भरण्या आपल्याला घ्यायच्या, त्या भरण्या अशा प्रकारच्या घ्यायच्या की ज्या प्रत्येक भरणीमध्ये किमान अर्धा किलो मीठ बसेल अशा प्रकारच्या आपल्याला भरणी घ्यायची. अशा चार भरण्या घेतल्यावरती आपल्याला नवं कोरं मीठ आणायचं बाजारातून. आपण जे घरी वापरतो ते जेवणाचं मीठ असेल, परंतु नवंच कोरं कोणतंही तुम्ही मीठ घरी आणू शकता. आणि हे मीठ त्या चारही भरण्यामध्ये टाकून द्यायचं, फुल भरून भरण्या, अर्धा अर्धा किलो मीठ बसेल अशा प्रकारे भरण्या मिठानं फुल ठेवून द्यायच्या. पूर्ण मिठानं भरण्या भरल्यावरती आपल्याला काय करायचं आहे, ह्या मिठाच्या ज्या चार भरण्या आहेत या चारही भरण्या आपल्या देवघरात ठेवायच्या रात्रभर. आणि या चारही भरण्याची आपल्याला विधिवत पूजा करायची. आणि संध्याकाळी त्या चारही भरण्याच्या मधात, म्हणजे चार भरण्या साईडला अशा ठेवल्यावर त्या चार भरण्याच्या मधोमध आपल्याला पाच धान्याचा दिवा लावायचा. आता पाच धान्याचा दिवा कसा असतो बघा, त्याच्यामध्ये जे पाच धान्यानं जे मिश्रित केलेलं पीठ असतं त्याचा उंडा करायचा आणि त्या उंड्याचा दिवा करायचा, थोडक्यामध्ये कणकेचा दिवा करायचा. आणि तो दिवा आपल्याला उत्तरेकडे तोंड करून लावायचा आणि त्या चारही भरण्या त्याच्या आजूबाजूला असल्या पाहिजे दिव्याच्या. आणि सकाळी उठल्यावरती, रात्रभर दिवा चालू राहील, सकाळी उठल्यावरती आपल्या ज्या चार भरण्या आपण मिठानं भरून ठेवलेल्या आहेत या चारही भरण्या आपल्या घरातल्या चार कोपऱ्याला ठेवून द्यायच्या. आपल्या घरामध्ये जे चार कोपरे असतात, चार कोपरे किंवा चार बाजूला घरांच्या चार दिशेला आपल्याला चार भरण्या ठेवायच्या आणि काहीच करायचं काम नाही. हा उपाय तुमचं काम करेल. आता या चार भरण्या काय काम करतील? चार भरण्या तुमच्या घरामध्ये काळी नजर ज्या ज्या दिशेने येते त्या दिशेने ही भरणी काय होईल, ती काळी जादू आकर्षित करेल. काळ्या दा जादूची जी पावर आहे ती कमी करून टाकेल. हा त्या मिठाचा गुणधर्म आहे. या मिठाचा गुणधर्म असा आहे की तुमच्या घरामध्ये जे वास्तुदोष आहे, तुमच्या घरामध्ये जो पितृदोष आहे आणि तुमच्या घरामध्ये जी लोकांची नजर लागलेली, ही सगळी नजर शोषून घेण्याचं काम मीठ करत असतं. आणि मग याचं हे तुम्हाला कसं कळेल की मीठ मिठाने तुमची काळी जादू शोषून घेतली, नजर दोष जो तो शोषून घेतला, त्याचं एक कारण आहे मित्रांनो. चार भरण्या चार दिशेला ठेवल्यावरती त्या दिवसभर ठेवायच्या आणि संध्याकाळपर्यंत जर एखाद्या मिठाच्या भरणीला आपण तपासून पाहायचं, चारही भरण्या तपासून पाहायच्या, चारही भरण्यापैकी एखाद्या भरणीत जर मिठाचं पाणी झालं तर समजून चला तुमच्या घरामध्ये नक्की कोणाची तरी नजरदोष लागलेली आहे आणि तो नजरदोष पूर्ण झालेला आहे. म्हणजे होणार काय, तुमच्या घरामध्ये जी काळू जा काळी जादू झालेली, ही काळी जादू जर काळा नजरदोष असेल आणि तो जर तुमच्या घरावर अटॅक करत असेल तर त्या मिठाचं पाणी होईल आणि त्या मिठाचं पाणी झाल्यावरती तुमच्या घरातली जी काळी जादू आहे, काळा दोष आहे तो निघून जाईल. कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.